चांगले दिवस महाविकास आघाडीला आलेत की तेच त्या ठिकाणी प्रमुख झाले होऊ शकले असते. आता तिकडे जाऊन दुय्यम किंवा तिसऱ्या क्रमांकाला बसण्याची पाळी आली, तशी पाळी इकडे आली नसती.
त्यांना आव्हान आहे का आपण परत यावं म्हणून?
एक नाचा म्हणून केलेल्या आहे. कशा प्रकारे बघताय या प्रत्येकजण अशाच प्रकारची टीका जी आहे, राजकारणाचा स्तर कुठेतरी
कुठंतरी स्तर टिकवला पाहिजे, मर्यादा सोडून कोणीच टीका करू नये. पण काय असतं, लोकांची ज्यावेळी मर्यादा येते बाकी बोलण्याची, त्यावेळी मग लोक घसरतात.
अजितदादांना म्हणजे महा महाविकास आघाडीत असते तर ते मुख्यमंत्री झाले असते कदाचित, असं आपण म्हणालात अकलूजमध्ये, तर
प्रश्न असा होता की अजितदादा तुमच्यावर असते तर काय झालं असतं. मी म्हटलं की आता एवढे चांगले दिवस महाविकास आघाडीला आलेत की तेच त्या ठिकाणी प्रमुख झाले होऊ शकले असते. आता तिकडे जाऊन दुय्यम किंवा तिसऱ्या क्रमांकाला बसण्याची पाळी आली, तशी पाळी इकडे आली नसती.
त्यांना आव्हान आहे का आपण परत यावं म्हणून किंवा का परतीचे दोर कापले नाही,
नाही नाही, मी असं काही बोललेलो नाही.
नाही, आता त्यांचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहेत सातत्यानं तुम्ही सांगता.
परतीचे दोर कापले त्यांना आहे का प्रवेश?
मग आता या आता काय विधानसभेच्या तोंडावरती किती आमदार आपल्याकडे येणार आहेत वगैरे काय?
असं आहे, ज्यांना ईडीची भीती आहे, ज्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे, असे कोणी येणार नाही. बाकीचे सगळे आमदार आपापल्या परीनं संपर्क करतात.
मग आता
मोहोळचे माजी आमदार देखील आपल्या संपर्कात असल्याचं बोललं जातं आहे, विशेषतः राजन पाटील आपल्या संपर्कात आहेत आपल्या पक्षाच्या, असं काही बदल होऊ
बोललं जातं.
नाही नाही, माझी सगळ्यांचीच ओळख आहे.
शकतो?
लोक मध्ये मध्ये बोलत असतात, चर्चा करत असतात, पण त्याचा अर्थ ते आमच्याकडे येतील असा होत नाही.
नाही, दरम्यानच्या काळामध्ये पवार साहेबांना इथले काही लोक भेटायला गेल्यानंतर पण पवार साहेबांनी विचारलं की राजन पाटील परत आले तर आपलं काय, अशा पद्धतीचं विचारणा झाली का?
मला नाही माहिती आहे.